गोंधळ हा शब्द आपण इतर वेळी वेगळ्या अर्थाने वापरतो, पण नवरात्रीत केला जाणारा गोंधळ म्हणजे नक्की काय आणि हा गोंधळ का घातला जातो?
अंबाबाई गोंधळाला ये, अग अंबाबाई गोंधळाला ये.
तर त्याच्या मागे एक पौराणिक कथा आहे. भगवान श्री विष्णूंच्या कर्णमळापासून निर्माण झालेल्या Shumbh आणि Nishumbh या दैत्यांनी त्रिलोकी उच्छाद मांडला होता. तेव्हा त्यांचा संहार करण्यासाठी सर्व देवगण आणि ऋषीगण यांनी आदिमाया शक्तीची विविध वाद्यांच्या नादसुरांमध्ये आळवणी केली, म्हणजेच गोंधळ घातला. आणि तेव्हापासून हिंदू धर्मात गोंधळाची परंपरा चालू झाली असं सांगितलं जातं. देवीचा गोंधळ ही महाराष्ट्राची एक अनोखी लोकपरंपरा आहे. महाराष्ट्राच्या अनेक घरात हा कुलाचार म्हणूनही केला जातो. गोंधळी समाजाचे लोक पारंपरिक वेशभूषेत आणि हातात मशाली घेऊन हा गोंधळ घालतात. यामध्ये संबळ आणि तुणतुणे यासारख्या वाद्यांच्या गजरात देवीची स्तुती करणारी गाणी, पोवाडे आणि आरत्या गायल्या जातात. हा गोंधळ घरातल्या एखाद्या शुभकार्यावेळी आयोजित केला जातो. तुम्ही कधी या देवीच्या गोंधळात सहभागी झालात का आणि तुमचा अनुभव काय होता? आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि जबरी खबरीला सबस्क्राईब करा.
काळूबाई गोंधळाला ये.